नमस्कार, सुस्वागतम. आता भारताकडून होणार तब्बल ₹400 कोटींचे गाईचे शेण अरब देशांकडे निर्यात. याबद्दलची सविस्तर माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर जाणून घेऊयात. तर चला जाणून घेऊयात याबद्दलची सविस्तर माहिती. भारतामधील गोमातांच्या शेणाला आता आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठी मागणी मिळत आहे. विशेषतः अरब देश, कुवेत, सौदी अरेबिया आणि युनायटेड अरब एमिरेट्स UAE हे भारताकडून मोठ्या प्रमाणावर गोमूत्र व शेण खरेदी करत आहेत. 2023-24 या आर्थिक वर्षात भारताने जवळपास 400 कोटी रुपयांचे गोशेण आणि त्यासंबंधित उत्पादने निर्यात केली आहेत. या आकडेवारीनुसार भारताने 125 कोटी रुपयांची ताज्या गोशेणाची निर्यात केली आहे. भारताने 173.57 कोटी रुपये यांची शेणखतावर आधारित खतांची निर्यात केली आहे. त्याचबरोबर भारताने 88.2 कोटी रुपये यांची कंपोस्ट खतांचीही निर्यात केली आहे. विशेष म्हणजे या मागणीमागचं मुख्य कारण म्हणजे गल्फ देशांतील शेती संशोधकांना झालेला एक महत्त्वाचा शोध. शेणाची बारीक पावडर केल्यास ती खजूर झाडांच्या उत्पादनात लक्षणीय वाढ करते. त्यामुळेच कुवेतसारख्या देशांनी अलीकडेच 192 मेट्रिक टन गोशेण भारतातून मागवले आहे. ही खरंच अभिमानास्पद गोष्ट आहे. भारतामध्ये दररोज सुमारे 30 दशलक्ष टन गोशेण उत्पादन होते. त्यामुळे भारताकडे या निर्यातीसाठी पुरेशा प्रमाणात स्रोत आहेत. सध्या गोशेणाचे दर हे प्रति किलो 30 ते 50 रुपये आहेत आणि वाढत्या मागणीनुसार हे दर आणखी वाढण्याची शक्यता आहे. महत्त्वाचं म्हणजे हे चित्र केवळ आर्थिक दृष्टिकोनातून महत्त्वाचं नाही, तर भारताच्या कृषी निर्यातीसाठी नवी दिशा देणार आहे. यामुळे शेतीपूरक व्यवसायांना चालना, गावागावात उत्पन्नाच्या नव्या संधी आणि सेंद्रिय शेतीचा प्रसार होत आहे. आणि या सर्व महत्त्वाच्या गोष्टींमुळे अरब देश तब्बल वर्षाला 400 कोटींचे गाईचे शेण खजूर शेतीसाठी घेत आहेत. ही अभिमानास्पद गोष्ट आहे आणि एक भारतीय नागरिक असल्याचाही अभिमान आहे. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.